नाही आता विछार विशाल दादाची एक गाडी आणि माझी एक गाडी सूत्रांना होडकाय जाणार हे एक आव्हान केलं ते काल मी जे सगळं हे तयार झाले कि बाबा काहीतरी एक जी पंधरा वीस दिवसापूर्वी निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडीचा की, की कुणाला जागा सुटणार पण हे मध्ये जे गेली दहा पंधरा दिवस चालू झालेला आहे त्या ह्याच्यामुळे हो जरा काल ते आव्हान केले की के नाही खरखर महाविकास आघाडी म्हणून ज्या पक्षाला जागा सुटेल ते जरी उद्या काही निर्णय उल झाला तरी महाविकास आघाडी म्हणून मी बरोबर राहणार आहे आणि विशालदाही महाविकास आघाडी सामील म्हणजे आहेतच आता आणि तेही त्या निर्णयाच्या बरोबर राहतील असं म्हणू शकत नाही तर निवडून तरी म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून शंभर टक्के येणार आहे आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यामुळे कदाचित हे चाललेलं असावं शिवसेनेत घेऊन तुम्हाला घेऊन जायला त्याचा सूत्रधार वेगळा आहे अशी चर्चा आहे अजिबात नाही मी काल त्यांना सांगितलं गेली चोवीस दोन वर्ष झालं मी प्रत्येक गावात ना गावात जाऊन प्रत्येक लोकांना भेटतोय त्यावेळेस कोण ज्यावेळेस बैलगाडी स्पर्धा झाले शेतकऱ्यांचा विषय घेऊन मी समोर गेलो आर्मीसाठी रक्तदान हा विषय भारत देशामध्ये पहिल्यांदा झालेला आहे ह्याच्यापूर्वी तुम्ही कधी ऐकलं नसेल की आर्मीसाठी कुणी रक्तदान केलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यावेळेस कोण मला म्हटलं नाही की एवढं मोठी कामं करायला लागलं आहे कोण आहे तुझ्या पाठीमागं